तुम्हाला हा केक जरी सिंपल वाटला पण बाजारच्या केकपेक्षा खूपच चांगला आहे, कारण हा केक आपण घरी बनवलेला आहे आणि अगदी घरच्या मोजक्या साहित्यामध्ये हा केक बनवून तयार झालेला आहे. तुम्ही हा केक जर बाहेर घ्यायला गेलात तर तो खूपच महाग मिळेल, कारण फक्त आणि फक्त चॉकलेटचा इथे वापर केलेला आहे आपण, क्रीम वगैरे त्याचा काही इथे वापर केलेला नाही आहे. तर इथे मी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवत आहे. वन फोर्थ कप मी इथे तेल घेतलेलं आहे, वन थर्ड कप मी इथे दही घेतलेला आहे, अर्धा कप साखर, एक कप मैदा, एक कप दूध आणि एक चमचा बेकिंग पावडर आणि वन फोर्थ चमचा असं मी इथे बेकिंग सोडा घेतलेला आहे. तर एक बाउल घेतलेला आहे मी, त्यामध्ये तेल, दही आणि जी काही साखर होती आपली अर्धा कप ती टाकून घेतलेली आहे. मुख्यतः म्हणजे मी हा केक कढईमध्ये न बनवता तव्यावर बनवणार आहे, एका सॉसपॅनमध्ये, ज्यामध्ये मी चहा देखील ठेवते, दूध देखील उकळते. तर हे जे आपण मिश्रण आता करून घेतलेलं आहे सगळं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तेल, दही आणि जी काही साखर होती ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. त्याचबरोबर त्यात मी वन टीस्पून त्यामध्ये कॉफी पावडर यूज केलेला आहे. त्यानंतर दीड टेबलस्पून मी इथे कोको पावडर टाकलेला आहे. तर इथे मी थोडं कमीच टाकलेलं आहे कोको पावडर, तुम्ही टो दोन टेबलस्पून देखील टाकू शकता. व्यवस्थित हे सगळं मिश्रण असं फेटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण जो काही मैदा होता आपला आला तो टाकून घ्यायचा आहे. त्या अगोदर मी जे काही दूध होतं, जे दही दह्याचा कप होता त्यामध्ये थोडंसं दूध टाकून असं मी त्यामध्ये टाकून घेत आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. आणि मग त्यानंतर त्यामध्ये मी मैदा घालणार आहे. तर व्हॅनिला इसेन्स तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चॉकलेट इसेन्स देखील घालू शकता, कारण आपण इथे चॉकलेट केक बनवतोय म्हणून. दोघा इसेन्समधून तुम्ही कोणताही इसेन्स वापरू शकता. माझ्याकडे व्हॅनिला नव्हतं, थोडंसंच होतं आपलं चॉकलेट इसेन्स, तर मी तेच ॲड केलेलं आहे यामध्ये. आणि जर माझ्याकडे चॉकलेट नसतं आणि व्हॅनिला जरी राहिलं असतं तर मी तेच यामध्ये यूज केलं असतं. तर मैदा टाकून व्यवस्थित असं बॅटर तयार करायचं आहे आपल्याला इथे. तर त्यामध्ये मी आता लागता लागता दूध टाकणार आहे, एकदम दूध टाकणार नाही आहे, कारण आपण त्यामध्ये अगोदरच तेल आणि दह्याचा वापर केलेला होता. तर त्या हिशोबाने आपल्याला किती दूध लागेल आपल्याला इथे त्याचा अंदाज बघताना आपण इथे दूध ॲड करायचं आहे. तर इथे मला वन थर्ड कप तू दूध लागलेलं आहे, वन थर्ड कपच्या आसपास, एकाचे तीन भाग म्हणून. तर आता त्यामध्ये मी जे काही बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा होता तो देखील ॲड करून घेत आहे. आणि त्यावर थोडंसं दूध टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला नसेल टाकायचं तुम्ही डायरेक्ट असं देखील टाकू शकता. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सोडा आणि हे बॅटर एकजीव होईल म्हणून. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. एका साईडनेच, एका रेषेतच करायचं आहे सगळं, असं दोघं साईडने असं आपल्याला फेटायचं नाही आहे. आता मी एका सॉसपॅनला पेपर टाकून घेतलेला होता बटर लावून.
बटर पेपर मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि हे जे काही आपलं आलं बॅटर होतं ते देखील मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यातले आपल्याला एअर बबल्स काढायचे आहेत. जर तुम्हाला एअर बबल्स काढायचे म्हणजे जमत नसेल, एअर बबल्स निघत नसतील खूपच वेळेस हलवल्यानंतर तरी, तर तुम्ही एक चमचा घ्यायचा आहे आणि त्या चमच्याने अजून एकदा असं व्यवस्थित हलवून द्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये राहिलेले एअर बबल जे असतात ते निघून जातील आणि हा केक आपला व्यवस्थित बेक होईल म्हणून. तर बघू शकता आपण त्यातले एअर बबल्स हे निघून गेलेले आहेत. तर ही टीप तुम्हाला खूपच चांगली उपयोगी पडेल, तुम्ही नक्की या टिपचा देखील वापर करा. तर अशा प्रकारे आता मी एकीकडे गॅसवर तवा ठेवणार आहे. एक लोखंडी तवा आहे, तुमच्याकडे लोखंडी तवा आहे किंवा नॉनस्टिक आहे, तुम्ही कोणताही तवा ठेवू शकता किंवा कढई देखील ठेवू शकता. एवढे क कढईला आपल्याला कवर नाही करायचं आहे. तर यावरती मी एक प्लेट ठेवून देत आहे. आता तीस पस्तीस मिनिटानंतर मी इथे हा केक बघत आहे. मस्तपैकी असा हा केक बेक झालेला आहे. कसलंही काही त्याला ओलावा लागलेला नाही आहे त्या पिठाचा. तर एका चाकूच्या सहाय्याने मी हा केक काढून घेत आहे. तर डिशला घा म्हणजे पाणी सुटल्यामुळे त्यातला तो जो ओलावा होता तो त्या केकवरती ते मॉइश्चर पडलेला आहे. तरी आपण केक हा चांगल्यापैकी असा आपण काढून घेणार आहोत यामधून. आता तो बटर पेपर काढून घ्यायचा आहे. तव्यावर शिजवल्यामुळे, तव्यावर बॅक बेक केल्यामुळे हा जो खालचा भाग आहे तो जरा करपलेल्यासारखा वाटतोय, पण तो ॲक्च्युली तसा करपलेला नाही आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त कॉफी पावडरचाच स्मेल येत आहे. एकदम छान असा सुगंध पसरला होता जेव्हा मी हे केकची प्रोसेस करत होती तेव्हा. तर या केकचे दोन भाग करून घेणार आहे मी. बघू शकता आपण किती स्पंजी असा हा आपला केक बनलेला आहे, तोही सॉसपॅनमध्ये, कढईमध्ये न बनवता किंवा ओव्हनमध्ये न बनवता कशाचाही मी ते वापर न करता डायरेक्ट तव्यावरती हा केक बनवलेला आहे सॉसपॅनमध्ये. अगदी जाळीदार स्पंजी बनलेला आहे. तर आता मी एकीकडे चॉकलेट मेल्ट करून घेणार आहे अगोदर आणि मग त्यानंतर मी या केकला चॉकलेट सिरपने गार्निश करणार आहे. तर इथे मी ही जी चॉकलेट होती, चॉकलेट कंपाऊंड, त्यातला एक स्लॅब घेतला होता आणि तो व्यवस्थित असा चाकूच्या सहाय्याने कापून घेतलेला आहे आणि त्याला पाण्याच्या वाफेवरती बॉईल करून घेतलेला आहे. आपोआप वितळतं, तुम्हाला माहितीच असेल म्हणून मी तुम्हाला ती प्रोसेस काही दाखवलेली नाही आहे इथे. आता एकाकडे मी एक चमचा साखर असं पाण्यामध्ये वितळून घेतलेली आहे आणि ते सिरप मी या केकवर टाकणार आहे. या पद्धतीने तुम्ही देखील असंच करू शकता आणि जर तुम्हाला स्किप करायचे आहे तर तुम्ही स्किप देखील करू शकता, तरी देखील आपला हा चॉकलेट केक स्पंजीच बनेल.
तर यावरती आपण हे जे चॉकलेट सिरप तयार केलेलं होतं तर ते मी यामध्ये टाकून घेत आहे. जर तुमचं असं चॉकलेट मेल्ट न होत नसेल ना तर तुम्ही त्यामध्ये एक चमचा तूप किंवा एक चमचा तेल, नाही तर मग बटर जर असेल तर बटर काहीतरी घालायचं आहे आणि मग व्यवस्थित असं मेल्ट करून घ्यायचं आहे. असं क्रिस्टल टाईप आपल्याला त्याचे टेक्स्चर बघायला मिळेल. तर दुसरा लेअर देखील मी तसा सजवून घेणार आहे. त्यावरती मी ते जे चॉकले आपलं सॉरी त्यावरती मी ते जे आपलं साखरेचं पाणी होतं ते टाकून घेत आहे आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये हे चॉकलेट सिरप असं टाकून देणार आहे आणि मग व्यवस्थित असं त्याला सेट करून देणार आहे. केक तयार झाल्यानंतर आपण हा केक दहा ते पंधरा मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि मग कटिंग करायचं आहे. अगदी सुंदर मा मार्केटपेक्षा चांगली चव येते घरी बनवलेल्या केकला. आणि आपण व्यवस्थित असं स्वच्छ हाताने स्वच्छ वस्तू असे टाकत असतो, त्यापेक्षा बाहेरून आणण्यापेक्षा आपण घरीच जर अशी वस्तू तयार केल्या तर आपल्या आरोग्याला देखील चांगलं आहे. माझ्या मुलांना आवडतात माझ्या हातचे केक, त्यांना खूप खूप आवडतात, म्हणूनच मी हा बेत केलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण हा केक मी एका सॉसपॅनमध्ये ट्राय केलेला आहे. तुम्ही देखील बनवू शकता घरच्या घरी. सेम जसं मी ते मेजरमेंट घेतलं आहे, तुम्ही जर तसंच मेजरमेंट घेतलं तर तुमचा केक देखील असा सुंदर बनवून तयार होईल. आता हा केक मी दहा ते पंधरा मिनटं असा फ्रीजमध्ये ठेवणार आहे सेट होण्यासाठी आणि त्यानंतर मग त्याला कट करून घेणार आहे. अगदी सुंदर आपला हा केक इथे बनवून तयार झालेला आहे. तुम्ही देखील नक्की हा केक ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली मी माझी ही रेसिपी मला नक्की कळवा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी सुवर्णास कुकिंग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.